नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डीएसके स्वागत करत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि हे तुम्ही म्हणता या आरशाला काय लावलंय, तर हे आहे मी कधीतरी चार आठ पंचवीसला
अशी लई कमी करून टाकते.
रे तो मोबाईल कुठे आहे?
ब्लड रक्तदान केलं होतं, त्या रक्तदानाचा प्रूफ आहे. आणि हे आहे शिवानी.
हा, हे बघ, हे दे.
गुड मॉर्निंग
माझे
गुड मॉर्निंग.
सगळ्यांना माझ्याकडून.
आता हे बघा, दुपारचे किती वाजले?
हे काढायचं.
दोन वाजले. दोन वाजता ही गुड मॉर्निंग करते तुम्हाला बघा.
माझी मी आता केस धुतले ना म्हणून.
हम्म.
अरे बापाला लाथा मारते काही
त्यातले पाचशे खर्चले.
आणि माळ घातली बघा हिने इकडे बघा,
हो, सांभाळायचं
हम्म, मग
एवढे
तुम्हाला लाथा मारते.
हिने माळ घातली.
पैसे काय काढायचे होते मग?
काल पप्पा बाहेर गेले होते तिकडून त्यांनी माळ विकत आणली आणि माळ घेतली.
मला
नाही काढले.
पैठण आली, पैठणहून.
पैठणवरून माळ आणली पप्पानी, त्यात रुद्राक्ष आहे
पैठणून आणली, पैठणून.
पैठणला गेलं, पैठणला माळा
मस्त. आता मी
पैठणला गेले ते,
बघुला.
ही माळ काढणार नाही,
चल चल बाई, तुम्हाला घेताच
हा पैठणला गेले तिथून
तुम्हाला
येत नाही, त्याला
माळ आणली. मी नाही घालत,
घालायची असेल.
लटकितात म्हणून ते रडतो.
नाही आप मी नाही घालत.
काऊन वा मा मा
ओके सॉरी.
Only Bajrang Bali in my
पिल्लू, काय झालं पिल्लू माझ्या? काय झालं मा पिल्लू?
पप्पा काढा बरं ते
काय झालं पिल्लू?
heart.
Cotton साडीचं नंतर ना
काय झालं?
बस.
काय
Okay.
झोपी जाईल माहिती आहे, त्याचा टाइम
झालं? काय झालं मा
आणि
आउट झाला.
पिल्लूला?
इकडे बघा यांचे गप्पा आहे का.
पिल्लू, पिल्लू, बाबांनी माळ घातली.
ते झोप
हे बघ, माळ घातली, माळ
शिवानी
झोपी जाईल नंतर.
हा,
साडी
माळ, हे बघ, माळ घातली बाबांनी.
पलंग मध्ये मला कसं उचलन पलंग?
जाई
मला नाही उचलत.
इतकुशाक पोराला माळ घालते का बरं कोणी? सांगा बरं कमेंटमध्ये.
घालते.
इतकुशाक पोराला पैठणून माळ आणली बाबांनी याच्या.
तुम्ही माझे नका.
हा, कशी माळ आणली,
वाव, किती छान दिसून राहिलं.
हा, माळ.
माळ आणली माळ बाबांनी. तुला कशी वाटली बाळा? कशी वाटली माळ? सांग बरं, सांग बरं, माळ कशी वाटली? छान छान वाटती. आवडती तुला? आवडती.
आणि त्याच्याबरोबर मी ना रात्री रील्स काढले, तर रील्स मी पोस्ट करणार आहे, पण आत्ताच नाही करेन, पण करेन रील. लय भारी, एवढे भारी रिॲक्शन दिले ना त्यांनी काल रात्री. त्याचे रील्स काढले मी मस्तपैकी. आम्ही दोघांनी रील्स काढले, आम्ही पहिले रील्स काढले संघ, तर लय मस्त रील्स काढलेले, तर ते सुद्धा पोस्ट करेन मी तुम्हाला.
हं. त्याला पाच
आणि आज त्याला पूर्ण पुरेपूर दोन महिने कंप्लीट झालेले आहेत.
मुश्किल लागेल.
उचकी नाही लागली, पण किती वेळ टाइम झाला?
तर आज त्याचा सेकंड मंथवाला बड्डे आहे, जो सेकंडवाला सेकंड हँडवाला बड्डे आहे त्याचा.
हे बघ, स्वेटर बी आणलं मी तुला.
आज सेकंड हँडवाला बड्डे आहे.
हे त्याचं स्वेटर
तर सेकंड हँड बड्डे आम्हाला सेलिब्रेट करायचा आहे.
अरे ते सेम आहे माझ्या बाबाने आणलेलं तसंच आहे माझ्या.
त्याला आम्ही भरपूर सारं सामान आणलं आहे आज, आणि ते तुम्हाला मी दाखवतो काय आहे. तर तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.
नाही, हे त्याच्या मापात आहे.
बाकी आता कॅमेरा फिरवतो आणि
पाहिलं का? झाला आमचा
तुला
तुम्हाला थोड्या वेळात.
टाइम आउट.
स्वेटर आणलं, स्वेटर
लय दांगोडा आहे आमच्या, थांबा आलोच.
आमचा टाइम आउट झालेला आहे सध्या.
स्वेटर स्वेटर आणलं तुला मी, स्वेटर आणलं
मित्रांनो इकडे बघा, आम्ही मस्तपैकी स्वेटर आणलेले आहे. बघा
थोडं
मस्त.
किती भारी स्वेटर आणलं.
मोठा तरी आणायला पाहिजे अजून त्याला.
आणि याचं याची नजरे बघा तुम्हाला इकडे बघा, आहे का आहे का इकडे बघा,
आता काय तुला घालायसारखं आणायचं का ते? छोटंच आहे ना.
थोडस.
याचं लक्ष बघा, याचं लक्ष बघा कोणीकडे असतं आहे का.
मग किती माझी इथे कसं करायला खाली?
हे याचं लक्ष बघा इकडे बघा, आहे का, याचं लक्ष कोणीकडे असतं बा, इकडे बघा, आहे का आहे का आहे का, लक्ष बघा कुठं असतं, आहे का
मीच घेतली ती, ते निसायची.
नाही, बघ बघ बघ, मोबाईल
आहे का
स्वेटर छान वाटलं का रे?
मध्ये बघ.
आहे का आहे का आहे का.
का निळ्या कलरचं आणायचं?
नीला कलरचं नाही आवडत मला.
मग त्याचं लक्ष सगळं असतं कुठं.
निळं आहे, नको म्हणते निळं. म्हणजे स्काय म्हणजे थोडं.
मम्मी त्याला किती दोन मिनिटं.
Sky blue.
मग
तर हे काय तर रुमाल आहे का?
काय व्हायलं तुम्हाला, काय व्हायलं
काय काय
हे की
काय व्हायलं काय व्हायलं, सुसू गेली ते.
नाही.
तर इकडं बघा
मी आहे शिवानी, हे आहे पप्पा, हे आहे मम्मी.
आता ही शिवानी आहे, ही पप्पा मम्मी.
कसं वाटलं स्वेटर रेणू?
स्वेटर कसं वाटलं बाळाला?
मस्त आहे, मस्त मस्त.
बाळाला स्वेटर कसं वाटलं? आणि बाळाची सगळी नजर इकडंच आहे.
वरती काय होतं, काय केलं तू?
रेणू पडन ते बाळ,
नाही पडत.
आणि
ते देते बाई, ते लुटते मारून.
आणि आम्ही एवढे मोठे नॅपकिन आणले दोनशे रुपयामध्ये बघा.
हे बघा,
शिवानी, ते तांदूळ वर आणि साडी काढा पुढे ते वर.
शिवानी सकाळपासून लई नॅपकिन नॅपकिन करीत होती, तर त्या नॅपकिनवरती आता कब्जा झालेला आहे डुगूचा.
येस.
तुला घे ना दोन मग. तुला काय मी आणून देते ना, परत आणून देते ना.
दोन
मार्केट इथंच आहे, आणून देते परत.
बर,
पुरा बाराचं पॅकेट आणून देते.
बाराच नको आम्हाला, बाराच नको.
पुरा बारा रुमालाचं पॅकेट आणून देते म्हणलं, बाराचं पॅकेट नाही म्हणलं.
असं नका म्हणू रे, व्हिडिओमध्ये तुम्ही काही म्हणू नका, माहिती का?
तेच म्हणलं.
असं म्हणू नका शिवानी, असं बोलू नये. आणि इकडे बघा, आम्ही केक आणलाय मॉन्जिन्सवरून, मॉन्जिन्सचा केक आणलाय.
बाराचं पा
केक कसा असेल ते तुम्हाला बघा पुढं बघायला भेटेन. आणि इकडं <coughs> आवरा आवर चालू आहे मागच्या बेडरूममध्ये की <coughs> बाबा तुम्हाला झोपायचं का?
तिला ती हे पाहिजे कपडे काढायचे.
बाय.
बरं, आपल्याला जेवायला काय बनवलंय?
हा ना.
आलूची भाजी.
अरे काय, काल रात्री बी आलूची भाजी होती.
मग ती काल तुम्ही बनवली, आज मी
मी आज आयुष्यमान कार्ड बनवायचं करून आणलंय, माहिती का?
बनवायची.
स्थिती अशी झालेली आहे, आम्हाला हे सामान घेऊन वर जावं लागतं.
तिच्याकडे कुठं प्लेन तिला विचार ना.
आम्ही जोपर्यंत सामान घेऊन वर जात नाही तोवर आम्हाला खायला भेटत नाही. आमचं वरती इथं घर आहे, हे किचन, आणि किचनमध्ये जागा एवढीशी पडती, इथून चढता चढता हालत खराब होती माणसाची. इथं सगळं, आणि हे दोघी जणी खालीच राहत्या. हे किचन झालं आमचं. काय बनवलंय काय माहिती जेवायला.
भूक लागला.
हे हाईट बघा आता इथून.
दार उघड.
ही आमची गॅलरी, ही अशी गॅलरी म्हणून दिसतं बघा बाहेर. एवढीच गल्ली आमची. ही आपली गाडी, आणि हा शेक करून ठेवला यांनी रिकामा घ्या न्यायचा, एवढं ऊन ऊन पडलेलं असताना मग.
भूक लागला.
मी देते जेवायला.
आणि ही आली शिवानी आता शिक बघा.
बोरं आणले नाही तुम्हाला.
शिवानी, तुला नवीन नवीन पदार्थ मागू नको, त्या
घे बाई घे.
नुसतं खायचं काढ.
बाळाचा कान फुटन, येडे चाळे करू नको. ही सारखी काय ना काय बाबा असे शब्द.
हा मी आणि
मग तुला शेंगा घेऊन दिल्या सकाळी बरं,
आता दिल्या मी एकटीने खाल्ल्या सगळ्या, एक सुद्धा नाही राहिली.
मग
बरं हे घेता.
सगळ्या खाल्ल्या.
एवढे खारशी कशा कशी म्हणे पोट दुखन ना.
जमतं तुला, तुला जमतं.
पप्पा मला ते कंट्रोलच नाही झालं,
पोट दुखण्याचे कामं करीत नको तू शिवानी, पोट परत म्हणशील दवाखान्यात चला दवाखान्यात चला, सारखं काय
कंट्रोल नाही झालं मला कंट्रोल.
काय कंट्रोल नाही झालं.
खाल्ले मी, जाऊ दे आता काय, खरंच खाल्ले.
इथं असं खाली बसावं लागतं. आता मी काय करणार नाही, इथे एक टेबल लावून घेणार आहे मस्तपैकी, असा आडवा एक फळी आहे आमच्याकडं, त्या वॉलला चिटकताना तसं टेबल लावून घेतो मस्तपैकी, म्हणजे कसं बसायला थोडी स्पेस बनवतो.
मला काम आहे दुकानावर.
काय चालू आहे इथं? यांनी काय केलं पलंगावर इथं बघा, यांना
मला नाही खेळायचं.
झालं बरं.
फर्स्ट विंटरचा शूट करायचा आहे आणि ते बिचारं त्याला कुठं ठेवावं त्याचा मिळत नाही लागणार. ते बघा, ती मम्मी त्याला घेऊन फिरायला लागली.
ऐका सरका बरं थोडंसं.
पाहू दे मला ते तोंड त्याचं.
ह्यांनी काय घरातले डाळी बिळी काहीतरी कडधान्य खराब करायला लावले रे बाबा खाली टाकून.
डोरेमॉन हे.
तुम्हाला माहिती आहे का असं झोपू नये त्या त्याच्यावरती, व्यवस्थित चांगलं नसतं ते माहिती आहे.
म्हणजे
तांदूळ गव्हावरती असं डायरेक्ट हे करू नये, त्या खा खायच्या वस्तू आहेत ते माहिती आहे.
झोपत आहेत का आता आम्ही?
मग काय?
तुम्ही चेंज करायला पाहिजे होतं काहीतरी नवीन दुसरी डिझाईन करायला पाहिजे तुम्हाला असं वाटतं.
किती मग बिन दुसरं.
अरे मग आता ते हे आहे ना,
तुम्हाला काय वाटतं सांगा बरं मित्रांनो.
स्माइल करायचं.
मम्मीने कसं धरलं, मम्मी तो कसं धरलं त्याला, त्याचं काहीतरी वेगळंच चाललंय.
काय नाही चाललं आमचं. आम्ही दोघं पण आपण टी व्ही नाही बघायची बाबा बाळा.
टी व्ही बघतोय ते बाळ.
नको बाबा, टी व्ही नाही बघायची आपल्याला. टी व्ही नाही बघायची, पप्पा मारल.
डन.
डन.
अजून काय राहिलं?
हे बघा हे बघा हे बघा हे बघा कसं चाललेलं बघा, मस्तपैकी कसा शूट करायचं बघा आता. ह्याला हे त्याला आडवं का टाकलाय असं क्रॉस. आणि हे आमचं बाळ आहे, हे बाळ आहे.
असंच टाका लागतं असंच.
हॅलो डुग्गू म्हणा, हाय सगळ्यांना, मी मी डी एस केचा वाचा आहे म्हणा, हाय सगळ्यांना म्हणा, हाय. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा सगळेजण पटापटा, लवकर लवकर आमचे एक लाख होऊ द्या, एक लाख आहे की नाही, किती किती पटापटा होऊ द्या.
नाही का
आणि आता स्वेटर आणलं त्याला मी आत्ता मस्तपैकी बघा.
पलंगावर किती पसारा केला.
ते तिकडं निघतंय.
अरे आपल्याला ती चंद्रकोर काढायची होते
आणि असा केक घेतला आम्ही मस्त मॉन्जिनीजमधून पायनॅपल फ्लेवरचा.
माहिती,
आणि हे आहे snow boy, snow kingdom, snow बॉयचं काहीतरी आहे.
चंद्रकोर काढायची त्याला.
ह्याच्यात काय आहे?
ते मेणबत्ती अगरबत्ती असे देतात. तर असं काहीतरी बघा आम्ही सजावट केलेली आहे त्याच्या पहिल्या महिन्याची.
हॅपी बर्थडे डुगू.
आणि पहिल्या महिन्याची सजावट बघा किती छान अशी झालेली आहे, मस्तपैकी छान दिसते बघा.
शिव टाकायला पाहिजे ते.
शिवानी ये टाक
फोटो काढतो मी, वन टू थ्री.
त्याची गरज नाही ते. ए शिवांश शिवांश
ओ वाव,
केक केक
शिवांश शिवांश ऐ शिवांश कसं केक धरतोय बघ ना.
त्याने आता मान धरलेली माहिती का? मान धरली त्याने म्हणून तो बसलाय बघ. हा आजी खा, आजीला खाऊ घाला. आजीने चाकूच खाल्ला. परत लोक कमेंट करते ते चाकू ते चाकू खाते म्हणून.
मामीला
मामीला हे चाकू नाही.
चला शिवानी
चला मामी, मामी चला.
उठ ना शिवानी.
थांब, ते पुसून काढू आपण.
माहिती त्याने हातात पकडलं होतं ना मग.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ, हे का हे का हे का, परत मम्मी तुला कमेंट करते.
ऐ
हा मम्मी कमेंट करते, कॅमेरा चालू आहे परत म्हणशील आज काऊन करायली म्हणून, आहे का.
तू मला घेऊ नको ना.
ए ए ए ए नको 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 नको
नको
त्याला कुठं खाऊ घालायले आम्ही.
येडे नको नको. छान आहे छान आहे, मस्त झाला बड्डे. चला आता शिवानी काय इथं दुसरं परत महादेवाची पिंड काढली आणि यांना काय करायचं यांनाच माहिती. काय चालू आहे शिवानी?
शूट.
शूट चालू आहे आणि ते बाळ झोपलंय आणि यांना या असं शूट करायचं आहे, असं
ते झोपलंय का बघा बरं एकदा.
माळच नाही आपल्याकडं.
असं शूट करायचं. त्याला धोतर आहे का?
आहे ना
वाईट आहे.
हा
धोतर आहे ना.
माळच नाही आपल्याकडं.
माळ माळ आणायला लागेल कोणाकडून तरी.
माळती घाला ना बघू,
आहे माझ्याकडे पण छोटी.
नको ते किटाणू असतात लय दिवसाची.
ती घरातलं.
हा ठीक.
आता हे असं बघा.
ते बघ, ते बघ, ते बघ.
डुगू, ए डुगू, अरे भैया क्या बात कर रहे हो भैया, भैया कैसे हो भैया, भैया क्या बात कर रहे हो, कैसे हो भैया, भैया चलो भैया.
केकच्या हात नको लावू,
हा.
हम्म?
तुला मोठं झालं.
मम्मी मला हात लावू देत नाही बरं त्याला.
केकच्या हात नको लावू म्हणलं.
ठीक आहे, खाल्लाच नाही मी तर.
खाल्लं नाही तर कसं आहे?
हे बघा, मम्मी शिवानी आली टेन्शनमध्ये. आता सगळं होत राहील. आमचा हे मागचा अर्ध पसारा जरा इग्नोर करा. बाकी आता एवढं सगळं बोलून मी आता इथं व्हिडिओ संपवतो. आणि हे जे बाकीचं आहे हे तुम्हाला थोड्या वेळाने किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये किंवा काहीतरी याच्यामध्ये बघायला भेटेल.
मामीला यायची तर मला भेटेल.
तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटतो तुम्हाला नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. चला, सबस्क्राईब करा चॅनलला.
कुठे कपडे त्याचे?